Baramati शहरात नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून आज आमराई परिसरातील नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव हे यावेळी आमराई परिसरात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच आमराईतील दिग्गज यावेळी उपस्थित होते. बाबासाहेबांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून मगच प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यामध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार अभिजित चव्हाण, नवनाथ बल्लाळ, बिरजू मांढरे आणि महिला उमेदवारांचा देखील सहभाग होता. आमराई परिसरातून निघालेल्या प्रचार फेरीमध्ये एकीचे बळ पाहायला मिळाले. शेकडोंच्या संख्येने उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वच पदाधिकारी यांनी आज कमाल करून दाखवली आहे. आज प्रचारामध्ये झालेली गर्दी पाहता Baramati शहरात चर्चेला उधाण आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आमराई परिसरातील सर्व जाती धर्मातील नागरिकांसह मतदारांनी देखील या प्रचारामध्ये सहभाग घेतलेला दिसून आला. यामध्ये तरुण वर्ग असेल, आमराई परिसरातील ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. आमराई परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या पदाधिकाऱ्यांबाबत आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांबाबत काही उलटसुलट चर्चा सुरू होत्या, परंतु आजची प्रचारासाठी जमलेली गर्दी पाहता आमराई परिसरातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच उमेदवारांना मतदारांकडून मोठा प्रतिसाद दिसून येत आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमराई परिसरातील एकीचे बळ आणि प्रचारासाठी झालेली गर्दी पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पारडे जड आहे यात मात्र शंका नाही. याचाच आपण मेकिंग महाराष्ट्राच्या माध्यमातून घेतलेला थोडक्यातला आढावा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. Making Maharashtra video journalist Chetan Shinde, Baramati.